हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या धोरणानुसार शहापुरात बांबू लागवड मेळावा झाला संपन्न. बांबू लागवड मेळाव्यात कृषी मूल्य आयोग समिती अध्यक्ष पाशा पटेल यांनी घेतली अधिकाऱ्यांची शाळा. बांबू लागवडीमुळे पर्यावरणातील ऑक्सिजन प्रमाण वाढणार, पाशा पटेल. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र, जिल्हाधिकारी ठाणे, तहसीलदार तहसील कार्यालय शहापूर, गटविकास अधिकारी पंचायत समिती शहापूर यांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या धोरणानुसार वनपट्टे तसेच खाजगी जमिनीवर शेतकऱ्यांसाठी बांबू लागवड करण्यासंबंधी मेळाव्याचे आयोजन वन प्रशिक्षण संस्था शहापूर येथे सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आले होते. या मेळाव्यास प्रमुख मार्गदर्शक म्हणून कृषी मूल्य समिती आयोग तथा अध्यक्ष बांबू मिशन महाराष्ट्र शासन मंत्री दर्जा पाशा पटेल उपस्थित होते. त्यावेळी पाशा पटेल यांनी पर्यावरणातील कार्बन डायचे प्रमाण जे वाढले आहे, त्यामुळे वातावरणात जो बदल आणि उकाडा उष्मा वाढला आहे, या सर्वांवर नियंत्रण आणण्या आणायचं असेल तर आपल्याला बांबूची लागवड करून ऑक्सिजनचे प्रमाण वाढवायचं आहे आणि बांबू हे सर्वात जास्त ऑक्सिजन देणारं वृक्ष आहे. तसेच बांबूपासून विविध प्रकारच्या वस्तू निर्मिती करता येतात. जर शेतकऱ्यांना रब्बी आणि खरीप हंगामात शेती करून जेवढे उत्पन्न मिळत नाही, त्यापेक्षा अधिक उत्पन्न हे बांबू लागवड केल्यानं होईल. तसेच बांबू लागवडीसाठी शेतकऱ्यास हेक्टरी सात लाख चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये हे चार वर्षाची स्कीम असेल. त्या शेतकऱ्यास बांबू लागवडीसाठी बांबू, खत, मजुरी ही शंभर टक्के शासनाकडून अनुदान म्हणून दिली जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पादनात वाढ होईल आणि शेतकऱ्यास नवीन व्यवसायाची संधीही मिळेल. तसेच बांबू लागवडीतून पर्यावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी होऊन ऑक्सिजनचे प्रमाण वाढेल. त्यावेळी उपजिल्हा अधिकारी म्हसे पाटील, तहसीलदार परमेश्वर कासुळे, गटविकास अधिकारी नम्रता जगताप, आमदार दौलत दरोडा, आदिवासी विकास प्रकल्पचे काळपांडे, कृषी अधिकारी तसेच वन परिक्षेत्र अधिकारी शहापूर शैलेश गोसावी इत्यादी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
आता मी तुम्हाला गंमत सांगतो ऐका. तुमचं एक हेक्टर रान आहे समजा, एक हेक्टर रान म्हणजे कुठे गेले ही भानवाला? सकाळी सकाळी नऊला आलाय तिच्या आईला. म्हणजे एवढं शर्ट कुठून येऊ लागले तिच्या आईला. त्यानं ते तोंड जवळच गेलं गेलं माझ्या. अरे काय रे म्हणलं काय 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 आता पंधरा फुटाचं एक चाळीस रुपयाला ही सांगितली, तीस तीस आहे. त्यानं म्हणला आता ते उरतच नाही. मग आता गणित समजून घ्या. तुझं एक कृष्णाची जेवढी जमीन आहे एक हेक्टर, त्या एक हेक्टर मध्ये जर आपण उद्या बांबू लावले, काही पीक न पेरता, तर अकराशे रोप लागतात. अकराशे रोप लागले की ते एक रोप लावल्यानंतर तिसऱ्या वर्षी तीस तीस काट्या निघतात. यानं जी काठी बोलला पंधरा फुटाची, ते रोप चुकीचं होतं. फॉरेस्टवाला कोण आहे? फॉरेस्ट उठा, इकडे या. कुठले? कोकणातलेच आहे. फॉरेस्टचे साहेबांना तुम्ही बांबू किती किती उंच असते?
तीस फूट, तीस पस्तीस फूट.
तिकडे या. अजून
विदर्भात जास्त होतो.
जात बदलल्यामुळे होतंय का जमीन बदलल्यामुळे होतंय?
जमीन बदलली, जात पण बदलली असेल, जात पण बदलली आहे.
जात सांगा ना मग. नाही, यांना बी शिकवावं लागते. जात जर बदलली, किती जाती आहेत बांबूच्या तुम्हाला माहिती?
आमच्याकडे पाच जाती आहेत.
माईक कोणत्या कोणत्या?
आमच्याकडे पाच जाती आहेत. मानवेल आहे, मेन जात आमच्याकडे मानवेलच आहे, जास्त मानवेलच यूज करतात.
हम्म पुढे दुसरे माहित नाही.
दुसरे आता आठवण नाही.
कॉपी करून पास झाले काय तुम्ही? बसा. ऐका आता, मी मॅट्रिक पास आहे, मी काही यांच्यासारखं शिकलेला नाही. बांबू मध्ये सोळाशे बेचाळीस जाती आहेत तहसीलदार साहेब, ऐकून घ्या. बांबूमध्ये जाती किती? सोळाशे बेचाळीस. किती किती फूट उंच जातात? काही शंभर फूट, ऐंशी फूट, सत्तर फूट, एकशे दहा फुटापासून दहा फुटापर्यंत एवढ्या उंचीच्या जाती असतात. काही शंभर रुपयाला विकतं, काही दोनशे रुपयाला विकतं. आपण चांगली जात जर घेतली आणि वर्षाला तीस फुटवे जर फुटले, त्याच्यातले दहा जर विकायला आले तर एक काठी विकली शंभर रुपयाला, दहा काट्याचे किती झाले? हजार रुपये. एका बुडापासून हजार रुपये, तर अकराशे बुडातून किती? किती किती रुपये? हे आपल्या हे फॉरेस्ट आहे काय? फॉरेस्ट हे बांबू लावा म्हणून ह्यांना नेमलं होतं. आता यांनी पहिले मी बोललेले खरं का खोटे? आई शपथ.
होय.
हा ए ए बाई, ए पिवळ्या साडीची, ए उठ नको, ए उठली, बसवल तिला.
नाही, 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 गेली
गेली गेली गेली गेली गेली. आता कोण जायचं नाही, नीट ऐका बघा. हे आपले साहेब आहेत. काय पद आहे तुमचं?
वन शेल्टर
तुमचं तुमचं वरचं साहेब नाही इथं कोण नाही, तुम्ही सगळ्यात मोठे.
रेंज ऑफिसर. नाही, आहेत ना एस एफ साहेब, डी सी एफ साहेब.
कुठे आहे ते?
मीटिंगला कुठे?
ऑफिसला आहे का? इकडे येता येत नाही त्यांना. बघा बरं जरा, बघा, कोशिश करा, काय येत नाही बघू आपण. आपण बी काहीतरी आहे ना, म्हणून अकरा लाख. बसा, ऐकलं का तुम्ही? लावलं की वर्षाला दहा रोप, दहा काठ्या विकायला मिळतात. एक हेक्टर मध्ये अकराशे रोप बसतात. अकराशे रोप बसले की वर्षाला दहा दहा काठ्या विकायच्या असतात आणि एक काठी शंभर रुपयाला विकली की अकरा लाख रुपये मिळतात.
आपण कमीत कमी अर्धच धरू पाच लाख, त्याच्यात निम्मच धरू अडीच लाख रुपये तर कुठे गेले नाही. मग आता मला सांगा, बांबू लागवड केलेली परवडली का भात लागवड केलेलं परवडत? बांबू. आता एवढ्याने बांबू लावला तर विकल का? आपण सगळ्यांनी जर बांबू लावला, पूर्ण ठाणे जिल्हा, पूर्ण पालघर जिल्हा आपण जर बांबू लावला तर बांबू खरेदी करायला कोण येईल का? हा नाही. एक जण कोण तर उठून बघा, काय शक्य आहे बाबा असं मनावर कोण तर एक जण तुझ्या मागे. ए ते उठ ना, ए ते काळा शर्ट आहे ना त्याच्या पुढे, ए काळ्या शर्टाच्या त्या पुढच्याला उठीव, उठीव पुढच्याला, तुझ्या पुढचं रे. ए इकडे ना, अरे ये ना, मी का तुला फाडून खोलालो का? इकडे ना, हस इकडे. त्यांना हसलं, एवढं कोण घेईल का वाटलं त्याला विचारूत आपण. माझ्याकडे सगळ्या प्रश्नाची उत्तर आहेत. जगातल्या कुठल्याही या संदर्भातला प्रश्न विचारा, त्याची उत्तर माझ्याकडे आहेत. म्हणून सरकारने मला मंत्र्याचा दर्जा दिलाय. उगं नाही, मी निवडून न येता मंत्री, दरडो निवडून येऊन मी मंत्री नाही. इकडे काय नाव बेटा तुझं?
नरेश.
नरेश. तू का हसलास?
सर, एवढ्याने लागवड केली तर घेईल कोण? किंमत पण कमी होईल ना.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
किंमत पण कमी होईल ना त्याची.
हा नरेश, नरेश म्हणला एवढं घेईल कोण, आणि नरेश म्हणलं एवढे लावले की किंमत कमी होईल. दोनच प्रश्न आहेत ना इमानदारीनं. तू थांब आता, बसायचं नाही. आता नरेश म्हणतोय एवढं घेईल कोण? आता तुमचं समाधान होणार आहे का नाही बघा. काय हे माझा चष्मा कशाचा आहे?
ए ते पिशवी आणायला सांगा गाडीतली. आणले का? इकडं आणा जरा. हा, हे चष्मा बघितला का? हे चष्मा कसे? बांबूचा. हे माझ्या हातात घड्याळ आहे. हे घड्याळ कशाच आहे? बांबूच आहे. माझ्या अंगात बनियन आहे, बांबूची आहे. हे टी शर्ट आहे माझ्याकडं, हे टी शर्ट बांबूच आहे. हे माझ्याकडे टावेल आहे, हे टावेल बांबूच आहे. हे माझ्याकडे डायरी आहे, वरच कव्हर बी बांबूच आहे आणि कागद बी बांबूच आहे. माझ्याकडे मग आहे चहा प्यायचं, हे मग बांबूच आहे. अजून काय रे? हे बघा, हे काय? हे कव्हर आहे. कशाचं कव्हर आहे? पेन ठेवायचंय. पेन कसं आहे? एक कोणतर पत्रकार यावं जरा, एक जण यावं कोणतर, एक जण कोणतरी यावं, एक जण यावं जरा इकडं. त्यांना बी विचारूत ना. पत्रकार साहेब, काय नाव तुमचं? किशोरजी, दैनिक सामना. बाबू, हे काय बघा, बघा जरा हात लावून. हा, कसं वाटलं?
प्युअर बांबू. एकदम मस्त आनंद.
हो, काढून तर बघा,
जबरदस्त, जबरदस्त, सुंदर.
मस्त आहे का? किती किती रुपयाला इकल हे?
हे विकल किमान दोनशे रुपये.
येड लागलं काय? हात लावायला दोनशे घेतो मी. हात लावायला दोनशे, विकायला नाही. का माझ्यापाशी एक पेन आहे, का हे हे पेन आहे, त्याला काय लावलंय फक्त, बरोबर आहे. हे कितक्याचं आहे पेन माहितीये का?
हे असेल हजार दोन हजार, एक हजार असेल.
हा, एक हजारच आहे. आणि मग हे चांगलं आहे का हे चांगलं आहे? मग ह्याची किंमत दोनशे कशी होती मग? फसला पत्रकार मी. हे दोन हजारच्या आत पेन मिळणार नाही. आमच्या लहानपणी मिसाक नावाचा पेन असायचा तरुणांचा, तेव्हा असलं पेन दोन हजारला मिळत होतं, बरोबर आहे. वस्तू तयार होणारी वस्तू नाही बांबू, हे शेतात आणि जंगलात तयार होणारी वस्तू आहे. एक दिवस असं येईल, सोन्याच्या किमतीनं बांबू विकलं जाणार आहे.
म्हणून सरकार म्हणतं तुम्ही बांबू लावा. ठीक आहे. आता तुम्ही एक हेक्टर, आता तुम्हाला कुठल्या तरी पिकात पीक पेरायला सरकार पैसे देते का? तहसीलदार साहेब तुम्हाला बोलवून देते का? पण आता बांबू लागवड करायला तहसीलदार साहेब पैसे देणार आहे. देणार आहे का नाही? किती? इकडे या, इकडे तू, इकडे तू जाऊ नको, इकडे या तहसीलदार साहेब. हा? तहसीलदार साहेब सांगा,
हेक्टरी सात लाख चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये.
एक हेक्टर बांबू लागवड करणाऱ्या शेतकऱ्याला सात लाख चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये कोण देणार?
सहाशे पंचेचाळीस. शासन,
म्हणजे कोण? तुम्ही.
तहसीलदार,
हा, मी सांगाल म्हणून.
तहसीलदार देतील.
हा, असलं कधी होतं का? सात लाख देतो. तहसीलदार साहेब, हे सात लाख किती दिवसात देसाल तुम्ही?
त्याच्यात चार वर्षाची स्कीम असेल तर पहिल्या दोन वर्षात पूर्ण लागवडीचा खर्च असेल, तुमचं पूर्ण रोपा असतील, त्याच्यासाठी लागणारं खत असेल, त्याच्यासाठी लागणारं मजूर असेल, याची शंभर टक्के जो काही पैसा असेल तो शासन देणार आहे.
कळलं का? म्हणजे काय काय आहे का? आता बसा तहसीलदार साहेब. आता तहसीलदार साहेब म्हणल्यानंतर आता पैसे मिळणार गेल्यानंतर मोर्चा कुंकड. आता व्हिडिओ आहे आपल्या, म्हणजे तहसीलदार ना, बरोबर आहे का? मी काय जाईल नाही नाही, बरोबर आहे. सात लाख रुपये. आता ऐका, सात लाख देणार आणि मग सात लाख सात लाखाला अकराशे रोप लावायचे. अकराशे रोपाला चाळीस हजार रुपये लागणार आहेत रोपाला. तुमच्या घरी चाळीस हजार रुपये रोपासाठी आहेत का? मग कसं आता? मग कसं? कृषी अधिकारी उठा, इकडे या.
ह्यांना चाळीस हजार रुपयाचे रोप पाहिजे, कोण देईल?
आपणच अं, रोजगार हमी योजनेमधून मोफत देतोय आपण तो. आणि सरकार ते नर्सरीला पैसे देणार.
म्हणजे म्हणजे पैसे कोण देणार?
शासन देणार.
असं सरकार म्हणजे कोण?
कृषी विभाग.
हा, सांगा त्यांना.
कृषी विभागामार्फत अं, नर्सरीला पैसे जातात.
शासन रोप तुम्हाला फुकट देणार, कळलं का? रोप बी मिळाले तर खड्डे करायचे, खड्ड्याचे पैसे
खड्डे खोदायचे, भरायचे, खताचे सर्व पैसे रोजगार हमीतून शंभर टक्के पैसे देणार आपण शासनाकडून.
अरे टाळ्या वाजवा रे येड्या हो. म्हणजे खड्डे खणायचे पैसे सरकार देणार, मधी कसपट घालायचे पैसे सरकार देणार, खात घालायचे पैसे सरकार देणार, आणि लावलेलं बांबू शेतात आहे का नाही बघायला शेताला जाऊन आलं, मजुरी कोण देणार?
मजुरी पण शासनच देणार.
मजुरी पण सरकार देणार. रोज किती रुपये देणार साहेब?
तीनशे बारा प्रमाण आहे आपल्याला.
रोज तीनशे. आपल्या फलाटा चक्कर मारले ते पैसे म्हणजे कृषी विभाग देणार.
शासन.
ठीक आहे. आता हे बिल कोण काढते? बीडीओ मॅडम च्या तोंडातून हे ऐकलं. मी खरं शेतकरी संघटनेचा माणूस, मी शेतकऱ्यामध्ये काम करणारा माणूस, मी देशाच्या संघटनेचा अध्यक्ष होतो. तुमचा जसं विवेक भाऊ श्रमजीवीचा अध्यक्ष ना, तसं मी देशाचा अध्यक्ष होतो बाहेर. हम्म रामभाऊ, होय रामभाऊ, मी देशाचा अध्यक्ष होतो भारताचा, ठीक आहे. आणि मग मी म्हणलो सगळा खेळ बांबूत आहे आणि आता बांबूत काम करावं, आणि मी बांबूत खरंच काम सुरू केलं. तर आता गुगलमध्ये who is bamboo man of India असं जर विचारलं तर गुगल म्हणतंय पाशा पटेल. एवढं काम मी गेल्या दहा वर्षात केलं. आणि म्हणून आज तुमच्या इथं आम्ही कशाला आलो तर जग वाचवायचं काम करायचंय, आपल्या बी लेकराला वाचवायचंय आणि आपल्या खिशात पैसे बी आणायचे, जगाला बी वाचवायचंय आणि आपल्याला बी वाचायचंय. म्हणून बांबू लागवड करायची. एक इंच रान शिल्लक ठेवायचं नाही, सगळ्या ठिकाणी बांबू लागवड करायची आहे. आता मला सांगा डिप्टी कलेक्टर साहेब, तुम्हाला ऑक्सिजन लागतं का नाही? नक्की. मला बी लागतंय, तुम्हाला बी लागतंय. पत्रकार ए कृषी अधिकारी ते लागते ना. आपल्याला सगळ्याला आता जर जगायचं असेल तर अतिशीघ्र गतीनं वाढणार आणि बहुउपयोगी असं कल्पवृक्ष बांबू याची लागवड करायची आहे. आणि जग भारतामध्ये पहिलं राज्य महाराष्ट्र आहे जिथं आपण एक हेक्टरला सात लाख रुपये अनुदान देतो. आता हे सात लाख एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात झालेला निर्णय. आता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळात काय झालं? देवेंद्र फडणवीस साहेबांनी दरोडाजी परवा मार्चच्या अधिवेशनात बांबूसाठी किती पैसे काढून ठेवले? किती? हा? कोण म्हणलं? काय नाव तुमचं? च्या मायला आमचीच माणसं, तुम्हाला काहीच माहिती नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांनी अजित पवारच्या माध्यमातून या अधिवेशनामध्ये सांगितलं चार हजार तीनशे कोटी रुपये बांबू लागवड करून उद्योग करणाऱ्या शेतकऱ्याला द्यायचंय. जन जन उद्योगाची फाईल करल त्याला त्याला चार हजार कोटी द्यायचे आहे. अरे आमच्याकडे बांबूच नाही, न्यायचं कसं? दरोडा साहेब, तुम्ही मरेपर्यंत आमदार जर राहायचा असाल, तुम्ही मरेपर्यंत आमदार जर राहायचा असाल तर प्रत्येक पंचायत समितीला एक एक शेतकरी उत्पादक कंपनी काढा. त्या कंपनीच्या वतीनं आपण बांबूवर प्रक्रिया करायची मशीन देऊत. आणि मी काय करणार आहे सांगू, एक महिन्यात भारतातलं बांबूवर काम करणारं पहिलं विद्यापीठ मी तयार करतोय माझ्या गावात. तुमच्या इथं जन कोणाला यायचंय, एक चष्मा कसा तयार करायचा मी शिकवीन, घड्याळ कशी बनायची मी शिकवीन, हे बांबूची बनियान आहे, टावेल आहे, या सगळ्या वस्तू कशा शिकवाय बनवायच्या ते मी शिकवणार आहे. ज्यानं शिकल त्याला कंपनी बी काढून द्यायची. जर माझ्या बोलण्यात सत्यता तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आजपासून रामभाऊ आणि भोयर एवढं कष्ट करून एवढा मेळावा इथे घेतला. आणि विवेक भाऊ, विवेक भाऊची तब्येत ठीक नाही म्हणून ते आले नाही, परंतु या माणसाने खरंच जगातले एक मोठं संघटन या भागात उभं केलेलं आहे. फार मोठं.
सलाम तुमच्या संघटनेला. मला तहसीलदार साहेब सांगत होते की असली संघटना आहे म्हणले, हे भोयरनं जर सांगितलं ना मी तहसीलदारला उठू द्यायचं नाही. ते म्हणजे महिनाभर उठू देत नाहीत, म्हणजे जे आहे लई खराब लोक आहेत. हे संघटनेचं वैभव आहे आणि वैभव जपून ठेवल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना सलाम करतो. आणि ही चळवळ आपणाला जग वाचवायची चळवळ ठाणे आणि पालघर जिल्ह्यामधून सुरू करायची हे सांगायला तुमच्याकडे आलो होतो. मी तासभरामध्ये माझं मनोगत मी मांडलंय, तुम्हाला त्याबद्दल तुमचे सगळ्याचे आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.